आपणा सर्वांचे आराध्य दैवत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीस अभिवादन करून आमचे प्रेरणास्थान स्वर्गीय वल्लभ बेनके साहेब असतील, कृष्णराव मुंडे साहेब असतील, मधुकरजी पिचड साहेब असतील, यांच्या स्मरणार्थ आज आपण येथे उपस्थित आहोत. ज्यांच्या कार्यप्रणालीवर आपण विश्वास ठेवून येथे उपस्थित सर्वच महिला भगिनी, सर्व तरुण, सर्व समाज बांधव, सर्व पक्षीय कार्यकर्ते असे आपले आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, उद्धव उद्धवजी ठाकरे साहेब असतील, आठवले साहेब असतील, अमोल कोल्हे साहेब असतील आणि सर्वांचे लाडके आपले आमदार, दमदार आमदार अतुलदादा बेनके असतील. ही माणसं नव्हे, ही माणसं नव्हे, ही केलेल्या कार्याची पोचपावती आहे आणि हे आपल्या सर्वांनी इथे येऊन दाखवून दिलेलं आहे. मला सांगायचंय, पदावर असल्यावर सगळेच काम करतात, पण पद नसल्यावर पण जे काम करतात ते तो खरा नेता असतो. असे आमचे बेनके साहेब असतील आणि कोल्हे साहेब असतील. महिला सरपंच म्हणून कारभार पाहत असताना गाव पातळीवर मूलभूत गरजा पोहोचवण्याचं काम मी केलं, पण ज्यांच्यामुळे मला राजकारणात पुढे जायची संधी मिळाली तसे आपणा सर्वांचे आधारवर लांडे साहेब असतील आणि बेनके साहेब असतील आणि राष्ट्रवादी पक्ष या या सर्वांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला जी जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली त्यापासून मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करते व सांगू इच्छिते, येत्या पाच तारखेला घड्याळ व मशाल या दोन्ही चिन्ह असलेल्या बटनावर आपण भरघोस मतांनी सर्व उमेदवारांना विजयी करा, कारण सात तारखेला गुलाल आपलाच उधळला पाहिजे. मी यासाठी सांगतेय, आलेली प्रत्येक वेळ सारखी नसते, पण घड्याळ आपलं चिन्ह आहे आणि हे घड्याळाची वेळ आपल्याला बदलायची आहे. त्यामुळे संपूर्ण माझ्या मतदार बंधूंना भगिनींना विनंती आहे, चांगलं काम.
करणाऱ्याला माणसं नेहमी थांबवू पाहतात, पण कुठेतरी आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे, माझ्या महिलांसाठी चांगलं काम झालं पाहिजे, तरुणांसाठी रोजगार मिळाला पाहिजे, या भावनेनं इथे सगळी वरिष्ठ मंडळी जमलेली आहेत. त्यांना साथ देऊन आपण आपले सर्व उमेदवार माझ्या समवेत असलेले सर्वांना प्रचंड मताने विजयी करा. व मी जाता जाता एवढंच सांगेन, हम हम है बाकी सब पाणी कम है. त्याच्यामुळे घड्याळाचं बटन दाबा, मशालीचं बटन दाबा आणि सगळ्यांना प्रचंड मताने निवडून विजयी करा. जय जय महाराष्ट्र.
यानंतर.